New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गावभाग पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर अवैध धंद्यांविरोधात धडक कारवाई करत एका रेकॉर्डवरील गुन्हेगाराकडून तब्बल एक लाख एकाहत्तर हजार सातशे दहा रुपयांचा बंदी असलेला गुटखा व पानमसाला असा मुद्देमाल जप्त केला आहे. वसीम युनुस तांबोळी असे त्याचे नाव आहे. या प्रकरणी तांबोळीला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी इचलकरंजी पोलीस ठाण्याकडे सुपूर्द करण्यात आले. तांबोळी हा आपल्या राहत्या घरातून गुटखा साठवून सहारा पानपट्टी या दुकानातून विक्री करीत होता. यापूर्वीही त्याच्यावर गुटखा विक्रीसंबंधी गुन्हे दाखल असल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी विविध पथके तयार करून गुटखा, तंबाखू व अन्य बंदी असलेल्या वस्तूंवर लक्ष ठेवले होते. या कारवाई दरम्यान पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की महाराष्ट्रात गुटखा विक्रीस बंदी असताना देखील वसीम तांबोळी हा आपल्या घरात मोठ्या प्रमाणात गुटखा व सुगंधी तंबाखूचा साठा करून विक्री करीत आहे. यानुसार गळवे यांच्या पथकाने छापा टाकून वेगवेगळ्या कंपनीचा सुगंधी तंबाखू, सुपारी, पान मसाला व जर्दा असा एक लाख एकाहत्तर हजार सातशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, महेश पाटील, विशाल चौगले, संतोष बर्गे, राजू कोरे आणि सागर चौगले यांच्या पथकाने केली.